नमस्ते. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे रागाचे औषध. सुधा नावाची एक स्त्री असते. सुधा रागीट स्वभावाची होती. तिला खूप राग यायचा. कोणी तिच्या मनाविरुद्ध वागले, ऐकले नाही की तिला लगेच राग यायचा. रागामध्ये ती काहीही बोलायची. लहान मोठे काहीच बघायची नाही. कुणालाही बोलायची, मुलांना मारायची, वाईट वाईट शिव्या शब्द बोलायची आणि थोड्या वेळाने तिने जे काही केलं, बोलली याचे तिला वाईट वाटायचे. तिच्या या स्वभावामुळे घरातील वातावरण बिघडून जाई. सगळे तिच्याशी मोजकेच बोलायचे. मुले तर खूपच घाबरून राहायची. एके दिवशी तिच्या घरी एक साधूबुवा भिक्षा मागण्यासाठी आले. ती त्यांच्या पाया पडते आणि रडायला सुरुवात करते व म्हणते, महाराज, मला खूप राग येतो व त्या रागात माझ्याकडून खूप चुका होतात. माझ्या घरातले वातावरण बिघडून जाते. तुम्ही काहीतरी उपाय सांगा, म्हणजे मला राग येणार नाही. त्यावर साधूबुवा तिला एक औषधाची बाटली देतात व सांगतात की, मुली, तुला राग आला की लगेच ह्या औषधाचे चार थेंब जिभेवर टाकायचे व तोंड दहा मिनिटे बंद करून ठेवायचे. सुधा ते औषध घेते, साधूबुवांना नमस्कार करते आणि भिक्षा देते. साधूबुवा निघून जातात. बरेच दिवस निघून जातात. एके दिवशी परत तेच साधूबुवा सुधाच्या घरी येतात. घर अगदी सुंदर दिसत असते. मुले आनंदी असतात. सुधा आणि तिचा नवरा गप्पा मारत बसलेले दिसतात. सगळं बघून साधूबुवांना आनंद होतो. सुधा दरवाजाकडे बघते. आनंदाने उठून दरवाजाकडे येते. साधूबुवांच्या पाया पडते आणि त्यांना आत बोलावून बसवते. हात जोडून त्यांच्यासमोर उभी राहते व म्हणते, महाराज, तुमच्या औषधामुळे मला राग येणे बंद झाले आणि माझा संसार सुखाचा झाला. त्यावर साधूबुवा हसतात आणि म्हणतात, मुली, त्या बाटलीत औषध नव्हतेच, फक्त पाणी होते. माझ्या औषधामुळे नाही तर तुझ्या शांत राहण्यामुळे तुला राग येणे बंद झाले. सुधालाही ते पटते आणि पुन्हा भिक्षा घेऊन साधूबुवा तिथून जातात.
आपल्या जीवनातही आपण बघतो की काही प्रसंग असे येतात की आपण रागवतो, चिडतो आणि त्या रागात काहीही बोलतो. वाईट शब्द निघून जातात आणि मित्र नातेवाईक दुरावतात. याचा आपल्याला आयुष्यभर पश्चाताप होत राहतो. पण वेळ निघून गेलेली असते. वाईट शब्द परत मागे घेता येत नाही. म्हणून राग आला तर शांत राहून विचार करता आलाच पाहिजे. त्यासाठी शांतीच्या औषधाचे काही थेंब तोंडात टाकाच आणि आनंदी आयुष्य जगा. धन्यवाद.